मनसेच्या जिल्हाध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल. 2 लाखांची खंडणी मागितल्याची व्यापाऱ्याची तक्रार. खंडणीचा गुन्हा हास्यास्पद. गणेश बरबडे, जिल्हाध्यक्ष मनसे. एका व्यापाऱ्याच्या तक्रारीवरून मनसेचे जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच पदाधिकाऱ्यांवर खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. chikhli येथील तिरुपती जिनिंगचे गोविंद अग्रवाल यांनी दिलेल्या तक्रारीवरून chikhli पोलिसांनी मनसेचे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे, मनसे उपजिल्हाध्यक्ष राजेश परिहार, मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रदीप भवरसह 10 ते 15 कार्यकर्त्यांवर खंडणी मागितल्यासह इतर गुन्हे दाखल केले आहेत. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आज 31 जानेवारीला दुपारी MIDC परिसरातील तिरुपती जिनिंगवर काटा सुरू असताना येऊन आपल्याला लोटपोट केली, शिवीगाळ केली व 2 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप श्री अग्रवाल यांनी तक्रारीत केला आहे. तर या संदर्भात जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे यांच्याशी संपर्क साधला असता खंडणी मागितल्याची तक्रार हास्यास्पद असून आपण तिथे गेलो तेव्हा सरकारी कर्मचारी आपल्यासोबत होते. जर आमच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल होत असतील तर त्या कर्मचाऱ्यांवरही गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी मागणी यावेळी श्री बरबडे यांनी.
त्यानंतर काही कास्तकार आमच्याकडे आले आणि अग्रवालच्या इथेही सुद्धा अशीच खरेदी होते, तिथं कापूस पण घेतला जातो. सरकारी कापसाचं पणन महासंघाचं केंद्र पण तेच आहे आणि तिथला तो अधिकारी तिथं बसतो, त्यांच्याकडून कापूस शेतकऱ्याकडून खाली करून घेतो आणि नंतर याचा ग्रेड नाहीये म्हणून सांगतो आणि मग हाच अग्रवाल तिथं कमी पैशामध्ये शेतकरी बांधवांचा तो कापूस घेतो, त्यातही बटाव्याची रक्कम काटतो. अशा प्रकारचे बाबी आमच्या शेतकऱ्यांनी लक्षात आणून दिल्या गेल्यानंतर आम्ही उपस्थित आमच्यासोबत जे कर्मचारी होते राजेश घोंगे त्यांनाही बाब निदर्शनास आणून दिली आणि त्यांच्या समवेत आम्ही अग्रवालच्या जिनिंगमध्ये तिथं गेलो. तिथं तिथल्या वॉचमनने त्या अधिकाऱ्याला अडवलं, त्याच्यासोबत अरेरावी केली. त्यानंतर हा अग्रवाल गोविंद अग्रवाल तिथं आला, त्याने सुद्धा अरेरावी केली. गेट लावून घ्या, 50-50 कर्मचारी त्याने बोलवले आणि शेतकऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना लोटपाट केली. आम्ही तिथं खंबीर उभे होतो आणि आमच्यासोबतही त्यांनी लोटपाटीचा प्रयत्न केला. 50-50 लोक बोलवले, गेट लावून घेतला आणि खरेदी विक्री बंद केली जी कापसाची आणि सोयाबीनची सुरू होती. एका प्रकारे chikhli तालुक्यातल्या शेतकऱ्याची पिळवणूक हे अग्रवाल बंधू एका प्रकारची अरेरावी या अग्रवाल बंधूची आहे आणि त्या याच्यातून त्या वैमनस्यातून त्यांनी आमच्यावर खंडणीसारखे गुन्हे दाखल केले, ते हास्यास्पद आहे. आमच्या सोबत शासकीय कर्मचारी होते, जर आमच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल होत असतील तर आमच्या सोबत जे शासकीय कर्मचारी आहे त्यांच्यावर सुद्धा खंडणीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याचे सर्व चित्रफिती, त्याचे फोटो सगळे पुरावे.
लोक परियार, राजेश परियार, बंडू बरबटे, प्रदीप भवर हे काट्यावर आले आणि त्यांनी एकदम धक्काबुक्की चालू केली. काट्यावरच्या माणसाला धक्काबुक्की केली. नंतर मी गेलो तिथे की काय काय म्हणणं काय आहे तुमचं, नाही तुम्ही असं करता तसं करता, आम्हाला काही पैसे देत नाही काही नाही. नंतर त्यांनी लोटत लोटत मला कंपाऊंडपर्यंत नेलं. नंतर त्यांनी 10 ते 15 लोक ते होते, धक्काबुक्की केली, कॉलर धरली, केस धरले आणि नंतर शेतकरी आल्यामुळं तिथून त्यांनी मग पालता काय हे केला, ते कमीत कमी 15 ते 17-18 लोक होते ते आणि ते 1.5 ते 2 लाख रुपये मागत होते नेहमी, पैसे द्या, पैसे द्या, तुम्ही एवढा धंदा करता, पैसे द्या, पैसे द्या. म्हटलं आम्ही का पैसे द्यायचे कशाचे, तुम्ही सांगा ना, देतो ना पैसे, कसे द्यायचे हे तर सांगा. काय केलं, काय करायचे पाहिजे काय, काही सांगायला तयार नाही, काय नाही. डायरेक्ट आले, धक्काबुक्की आणि बसा रे रावी आणि मारहाण केली.